Navjeevan Nashamukti Kendra Nashik आणि लोणी. तर आता बोलायचा विषय असा होता की आमच्याकडे मुंबई आणि लोणीमध्ये असणारे
किशोर पगार.
किशोर पगारे काका आले होते आणि एक महिन्यापूर्वी ते आले होते. एक महिन्याच्या अगोदर ते खूप दारू पित होते. त्यांना त्रास पण होत होता त्या गोष्टीचा. दारूला ते अक्षरशः कंटाळून गेले होते. तर त्यांनी स्वतःहून प्रामाणिक प्रयत्न केला आणि माझ्याकडे आले आणि श्रद्धा आणि विश्वास पण त्यांच्यामध्ये मला खूप मोठ्या प्रमाणात जाणवला आणि त्यांची स्वतःची तयारी होती आणि त्यांनी औषधं, उपचार, इंजेक्शन थेरपी वगैरे पूर्ण केली आणि दारू त्यांची सुटलेली आहे.
होय.
तर काका, काकांकडे जाऊ.
हा बोला.
काका, तुम्हाला कसं वाटतंय आता?
आता म्हणजे जशी तुमची मी ट्रीटमेंट चालू केली तर मला असं वाटतं की मी पूर्वी जरा आलो असतो तर मला खूप बरं वाटलं असतं.
हम्म, हम्म.
मी थोडा उशीर केला तुमच्याकडे यायला.
इकडनं घ्या, ते पूर्ण दिसले पाहिजे.
हा, मी तुमच्याकडे उशीर केला यायला. अगर मी तुमच्याकडे पूर्वी आलो असतो ना तर मला अजून फरक जाणवला असता आणि मी जरा याच्यापेक्षाही चांगला झालो असतो.
हम्म, हम्म, हम्म.
पण तुमच्या विचार आणि तुमची जी बोलण्याची पद्धत मला खूप आवडली आणि तुम्ही जी थेरपी देता आणि जे कार्य करता ते दुनियासाठी महान आहे.
बरोबर बरोबर.
हो.
काका, मला सांगा, एवढी दारू पिली त्याचा काही फायदा तुम्हाला झाला का?
याचा मला फायदा काहीच नाही, उलटा आमच्या क्लेश वाढले, घरामध्ये भांडणं झाली आणि इतराचे माझे संबंध पण तुटले आणि जे माझे नातेवाईक हे ते माझे सगळे मला स्किप करायला लागले की तू मध्ये येतोस, आमच्याकडे बोलतोस, हे तुझे.
बरोबर
नंतर ते त्यांनी मला मला स्किप केलं. मी स्किप नाही केलं, त्यांनीच मला स्किप केलं.
बरोबर बरोबर.
होय, तर ते आता अनुभव मला आला. होय,
अं, राहुल, मला असं सांगायचं आहे की व तरुण पिढीला हा एक संदेश काकांकडून तरुण पिढीने घ्यावा की व इतके वर्ष त्यांचे अनुभवाचे बोल तुम्ही जरी अनुभव घेतला, म्हणजे तुम्ही अनुभव घेऊन नंतर दारू सोडण्यापेक्षा काकांचे तुम्हाला आयते अनुभव मिळत आहेत की नाही, काकांनी इतके वर्ष दारूचं व्यसन केलं, दारू पिली, पण त्यांना त्याच्यातून निष्पन्न शून्य मिळालं, त्यांना काही त्याचा फायदा झाला नाही, उलट त्यांचं नुकसान झालं. माझं तर असं म्हणणं आहे काका की दारू पिल्यानंतर फायदा नाही झाला तरी चालेल, पण नुकसान तरी नको व्हायला पाहिजे होतं.
बरोबर.
तर ती दारू नुकसान करते म्हणून तरी दारू सोडा. ठीक आहे, धन्यवाद. असंच तुम्ही व्यसनमुक्त राहा आणि असंच तुमचं इथून पुढे आरोग्याची काळजी घ्या.
धन्यवाद डॉक्टर. हो डॉक्टर, thank you, धन्यवाद. आणि तुमचे आभार मानतो मी. आणि तरुण पिढीला एक मी संदेश देऊ शकतो की इथून पुढे मला जो त्रास जाणवला तो तुम्हाला पण जाणवेल. तर आतापासूनच तुम्ही या व्यसनमुक्ती केंद्राचे जे सल्ले घेतले किंवा यांचा डॉक्टरांचा तुम्ही उपचार चालू सुरू केला तर तुम्हाला पुढे फायदा नक्कीच होईल. आणि ही तुम्ही ट्रीटमेंट चालू केली तर तुमच्या घरामध्ये सुख शांती आणि चैन पण येईल आणि तुम्हाला जो पूर्वीचा त्रास होता तो पण जाईल.